तर त्यांच्याबरोबर संगीता जाधव. मी आज इकडे येण्याचं कारण असं आहे का बबलाला तुतारीमधून निवडणूक लढवण्यासाठी मी स्वतः त्याला सांगितलं का तू तुतारीमध्ये जा, भाजपमध्ये जाऊन तुला तुला मतं मिळणार नाही, कारण की शेवटी तुतारीमध्ये जाऊन त्याला तिकीटही मिळालं आणि आज त्याच्या तिकीट मिळून आज तो निवडणुकीला उभाही आहे.
पूर्ण रेकॉर्ड कर पुरा.
तुम्हाला या सगळ्यांपैकी, सगळ्या उमेदवारांपैकी जर तुम्ही विचार केला तर एकच उमेदवार असा आहे का जो तुमच्या आडीनडीला रात्री बेरात्री तुम्हाला कधीही मदत लागली तर तो तुम्हाला 24 तास उपलब्ध आहे. तुम्ही रात्री 2 वाजता फोन करा, 3 वाजता फोन करा आणि अनुभव घ्या का तो येतो का नाही. आणि त्याच्यात आता त्याच्याबद्दल जास्त बोलण्याचं काय नाही आहे, सगळ्यांना सगळे ओळखतात, जव्हारमध्ये सगळे राहतात, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्हाला मी माझ्याकडनं वचन देतो का तो त्याला जर तुम्ही निवडून दिलं तर तुमच्या येणाऱ्या प्रत्येक काळात शेवटी नगरसेवक म्हणजे काय, न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार आणि र म्हणजे रस्ता, हे नगरसेवकांची काम आहेत. म्हणून नगरसेवक हा या स्थानिक जे स्वराज्य संस्थेमध्ये नगरसेवक हा खूप आपल्या वार्डाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी गरजेचा असतो आणि त्या नगरसेवकाला वर एवढी जबाबदारी असते की त्यांनी हे सगळं करायचं असतं ना का त्यांनी आता मागच्या वेळेस मी स्वतः मुख्यमंत्र्यांना सांगून, मुख्यमंत्र्यांशी भांडून 17 कोटीची पाणी पुरवठा योजना आणली 2018ला. आज त्या योजनेचं काय चित्र आहे? आज आपल्यातलेच काही लोकांनी, नगरसेवकांनी त्यांच्याकडनं पैसे घेतले किंवा आजपर्यंत ती योजना कार्यान्वितच झाली नाही. म्हणजे आज 18 कोटी रुपये शासनाचे हे पाण्यात गेले. हेच जर बबलासारखे कोण असता तर त्यांना विरोध केला असता आणि विरोध करून ती योजना राबवावी लागली असती. शेवटी किती केलं तरी मी वरतून फंड आणू शकतो, पण खाली योजना राबवणे हे नगरसेवकाचंच काम आहे आणि नगरसेवकच त्याला न्याय देऊ शकतात. त्यामुळे पाणी पुरवठा योजना असू दे, जव्हारमध्ये 200 खाटांचं रुग्णालय असू दे किंवा ही सर्व कामं करत असताना इकडच्या नगरपालिकेचा रोल किंवा जिल्हा परिषदेचा रोल, स्थानिक स्वराज्य संस्था ही खूप महत्त्वाची असते, कारण ते स्वतः इम्प्लिमेंट ऑथॉरिटी असतात, ते राबवणारी यंत्रणा तेच असतात. त्यामुळे तुम्ही बबलाला प्रचंड मतांनी आणि संगीताताईंना प्रचंड मतांनी निवडून द्याल याबद्दल माझ्या मनात कुठलाही शंका नाही. पण तुम्हाला याच्यानंतर आमिषे दाखवले जातील आणि काही तुम्हाला सांगितलं जाईल, पण एक गोष्ट लक्षात घ्या का तुम्ही जर एक मताचे 2000 रुपये जरी घेतले तरी ते दिवसाला 1 रुपया होतो. 5 वर्षासाठी तुम्ही पैसे घेतले तर 2000 रुपये म्हणजे दिवसाला 1 रुपया होतो. आज गाढव एखादी गोष्ट जर त्याच्या पाठीवर वाहून नेतो तर तो पण दिवसाला 300 रुपये कमवतो. म्हणजे आपली किंमत किती होते? 1 रुपया फक्त. मग अशा 1 रुपयाला आपण दिवसभर दिवसाच्या 1 रुपयाला विकलो गेलो पाहिजे का 5 वर्ष त्यांना आपण जे सांगू का काम ते त्यांनी केलं पाहिजे, हे आपण ठरवायचं आहे. त्याच्यामुळे त्यांना प्रचंड बहुमताने विजय केलं तर आणि तरच आपल्या भागाचा विकास होईल, आपल्या भागातले प्रश्न पोटतिडकीने मांडले जातील आणि पोटतिडकीने ते प्रश्न मांडून आपल्याला न्याय मिळेल, याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. शेवटी मी कुठल्याही पक्षात असू दे, मी कुठल्याही याच्यात असू दे, राजकारणात कुठेही असू दे, शेवटी मित्र म्हणून मी त्याच्यासाठी आज इथपर्यंत आलो आणि त्याला बोललो मी का मी स्वतः तुझ्या वार्डात फिरेल, मला तर काय कुठलं बंधन नाही आहे. पण त्याच्यासाठी या वार्डात येण्याचं मागचं कारण एकच आहे की गेल्या म्हणजे आता जे उमेदवार तुमच्या डोळ्यासमोर आहे, जे BJPचे आहेत किंवा इतर पक्षातले जे उमेदवार आहेत, यांनी कधी कुठलं सामाजिक काम केलेलं तुमचं मला सांगा का यांनी माझं आधार कार्ड जरी काढून दिलेलं आहे, असे उमेदवार आहेत तुमच्या वॉर्डामध्ये, तर त्यांनी साधा आधार कार्ड पण काढून दिलेलं नाही. यांनी कोरोना काळामध्ये घराघरात पाणी वाटल्या, त्याच्यानंतर कोणाला हॉस्पिटलला ॲडमिट करायचं आहे, कोणाला रेमडेसिवीर इंजेक्शन, कोणाला काय पाहिजे ते हा नगरसेवक नसताना यांनी करून दिलंय. म्हणजे ही एक तुमच्या वॉर्डामध्ये उपलब्धी आहे का त्यांनी काही नसताना तो जर एवढं करू शकतो तर तो नगरसेवक झाल्यानंतर मला वाटत नाही तुमच्या प्रभागातल्या कुठल्या समस्या या 5 वर्षात सोडवल्या जाऊ शकत नाही, असं कधी होणार नाही.
अस्सलाम वालेकुम। हाँ भाई, हाँ है ना, खड़ी ठीक है, लगाओ लगाओ,
त्याच्यामुळे त्याला आणि जाधव मॅडम यांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजय केलं पाहिजे आणि एक नवीन आदर्श या प्रभागातून निर्माण झाला पाहिजे का बाबा जो काम करेल त्याला आम्ही मत देणार, जो काम करेल त्याला आम्ही मत देणार आणि जो आमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे त्याला आम्ही मत देणार, जो आमच्यासाठी उपलब्ध नाही त्याला आम्ही मत देणार नाही.
चलिए मिल जाए मिल जाएगा मिल जाएगा। क्या नाम से डालेंगे? क्या नाम से आएगा?
हे जर तुम्ही आज ठरवलं तर तुम्ही आज बबलाला प्रचंड बहुमताने विजय कराल. शेवटी कितीही केलं तरी आपण पैसे घेतले त्याची किंमत मी तुम्हाला 2 रुपयाची किंमत 5 वर्ष जरी पकडली तरी 1 रुपया होते, म्हणजे दिवसाला 1 रुपया आपण कमवतो. एवढे स्वस्त आपण आहोत का?
एवढे स्वस्त तर आपण नाही ना. आपल्याला पण स्वतःला पण समजते की आपल्याला दिवसाला किती पैसे लागतात. त्याच्यामुळे नगर आपलं शेवटी अंबानीलाही एकाच मध्ये मताचा अधिकार आहे आणि तुम्हालाही एकाच मताचा अधिकार आहे. यालाच लोकशाही म्हणतात. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एका मताचा अधिकार आहे आणि तो एक मताचा अधिकार जर आपण कोणाला विकला तर आपली लोकशाही ही बळकट नाही आहे, हे त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. त्याच्यामुळे जर आपल्याला लोकशाही बळकट करायची असेल तर कुठल्याही आमिषाला बळी न पडता आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता येणारी कामं ही त्याच्या माध्यमातून असू दे किंवा त्याच्याकडनं नाही झालं तर माझ्या माध्यमातून मी तुमच्या प्रभागासाठी जे जे करता येईल, जे जे त्यांनी ज्या ज्या समस्या सांगितल्या त्या सगळ्या समस्या करण्याचं निराकरण करण्याचा मी 100% प्रयत्न करीन आणि त्याला निवडून आणण्यामध्ये आपला सगळ्यांचा मोलाचा वाटा असला पाहिजे की आपण त्याला रात्री बेरात्री आपल्याकडे काय झालं किंवा आपल्याकडे बरेच प्रॉब्लेम असतात, जेणेकरून हॉस्पिटल असतो, कधी कोणाला पोलीस स्टेशनची अडचण असते, या सगळ्या अडचणींवर मात देण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टीसाठी कोण उपलब्ध असेल तर तो बबला उपलब्ध असेल आपल्याला 24 तास. त्यामुळे आपणही या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांना विजय करावं असं मी माझ्यातर्फे तुम्हाला आवाहन करतो आणि या आव्हानाला आपण प्रतिसाद द्याल अशी मी आशा बाळगतो आणि इथे थांबतो.